नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त अशी कुरकुरीत चमचमीत अशी आपण कांदा भजी करणार आहोत. तर चला आपण साहित्य बघू, आपण कांदा भजीला काय काय घेतले. तर हे बघा, इथे मी चार कांदे घेतलेत, त्यांची सालबील काढून स्वच्छ धुवून ठेवलेत. थोडा आपल्याला ओवा लागणार आहे, कोथिंबीर आणि तांदळाचं पीठ घेतलं एक चमचा, आणि आपल्याला थोडे सुके मसाले लागतील. तर आता पहिलंच आपण कांदे कापून घेऊया. हे पहिलं आहे ना, हे मूळ काढून टाकायचं. म्हणजे कसं आपण पातळ कांदा कापला ना का त्या पाती एकदम सुटतात अशा, एकदम पातळ कापून घ्यायचं आहे. हे बघा, अशा कापल्या ना का ह्या अशा अशा मोकळ्या झाल्या पाहिजे ते अशा. जेवढा कांदा आपण पातळ कापू ना तेवढी भजी आपली कुरकुरीत होतील. हे बघा, असा पातळ कापून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपले कांदे कापून झालेत. आता एक भांडं घेतलंय मी, त्याच्यात आपल्याला टाकायचे ते. आता हे त्याच्या ह्या सगळ्या पाकळ्या आहेत ना, त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे अशा पूर्ण मोकळ्या करून घ्यायच्या. आणि एकदम कमी साहित्यामध्ये मी तुम्हाला करून दाखवते ही भजी. हे बघा, कांदा भजी बनवायला असे का कांदा पातळ कापला पाहिजे आणि असे मोकळं करून घ्यायचं. तर ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि ह्याला थोडा चुरून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे मिठामुळे आहे ना हे एकदम मऊ होतो कांदा आणि त्याला थोडं पाणी सुटतं. आता आपल्याला एक कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, तांदळाचं पीठ. ह्याने भजी आहे ना एकदम कडक होतात, म्हणजे कुरकुरीत होतात. थोडा ओवा घेतलेला आहे ना, तो असा हातावरती चुरून तो टाकून घ्यायचा आहे. धना पावडर टाकते मी. तुम्ही याच्यात आख्खे धने टाकले ना कुटून तरी चालेल, मस्त टेस्ट येते त्याला. दोन चमचे टाकले धना पावडर, हळद टाकायचे आणि लाल तिखट.
दोन चमचे मी घेतले लाल तिखट, म्हणजे छोटा चमचा आहे. हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपल्याला थोडं हिंग हे हिंग पण टाकायचं आहे, कारण मी टाकते, कारण कसं आपली घरची भजी असतात तर मुलं पोटभर खातात आणि बेसन बोललं तर ते कोणाला पचन होतं कोणाला नाही पचन होत, त्याच्यामुळं मी थोडा हिंग पण टाकते. अर्धा चमचा हिंग टाकलाय. तुम्हाला टाकायचं तर टाका, नाही टाकला तरी चालेल, पण मी टाकले. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बेसन टाकून घ्यायचं आहे. बेसनाचा काय अंदाज नाही सांगू शकत, कारण कसं कांद्याला पाणी सुटतं त्याप्रमाणे आपल्याला बेसन घ्यायचं आहे. आधी दोन चमचे मी घेतले बेसन, पण बघूया लागलं तर परत घेता येईल. आधी आपल्याला हे कांद्याचं पाणी आहे ना त्याच्यामध्येच हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी लागलं तर आपण टाकू शकतो. ह्याच्यामध्ये थोडं बेसन लागणार आहे मला. परत मी एक चमचा घेतला आहे बेसन. मला याच्यात पाणी टाकायची गरज नाही वाटत, माझं मिश्रण बरोबर झालेलं आहे. आता इकडे मी गॅस पेटवला आहे, कढई ठेवले, तेल तापायला ठेवलं आहे. जेवढं कांद्याचं पाणी होतं त्याच्यामध्येच मी हे पीठ भिजवून घेतलं आहे. मला पाण्याची गरज नाही वाटत. आता बघूया आपलं तेल गरम झालं आहे का. तेल गरम झालं आहे आपलं. आता आपण भजी सोडायला सुरुवात करू. हे बघा अशी सोडायची. तर मंद आचेवर जरा तळून घ्यायचं चांगलं, कारण कांदा भजी जरा तळायला उशीर लागतो, म्हणून मी थोडा मीडियम गॅस ठेवलाय आणि तळून घेते, नाहीतर मग आतमध्ये पीठ राहतं आणि कच्ची राहतात भजी. आता ह्यांना आपण पलटी करून घेऊया. हे बघा आपली भजी अशी कुरकुरीत झालेत आणि कलर पण छान आलाय. मी आता ही काढून घेते. तर दुसरी भजी पण आपण तशीच करून घेऊया.
ही बघा, ही पण भजी आपली तळून झालेत. तर ही पण काढून घेते मी. बाहेरची हॉटेलमधली भजी खायची वरची घरच्या घरीच बनवा कांदा भजी, मस्त कुरकुरीत भजी गरमागरम खायची. तर गॅस बंद करते आणि भजी संगती आपल्याला मिरची लागणार आहे ते तळून घेते. तर ही बघा, इथे आपली कांदा भजी बनवून तयार झालेली आहेत. या तुम्ही पण खायला गरमागरम कांदा भजी आणि मिरची. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.